नमस्कार द्राक्ष बागायत बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, कालपर्यंत असणाऱ्या धोधो पावसानंतर आज आणि इथून पुढं चार दिवस मात्र चांगली उघडीप राहील असं हवामान तज्ज्ञांचं मत आहे. आणि हा जो ब्रेक आहे हा अतिशय अतिशय फायद्याचा ठरणार आहे किंवा आपण म्हणतो ना जीवनदान देणार आहे, आपल्या द्राक्ष शेतीस जीवनदान देणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता ह्या स्टेजला बऱ्याच बागा ह्या सबकेन होऊन सात आठ नऊ दहा पानावर आल्या असतील त्या ठिकाणी मात्र, किंवा ज्या बागा सबकेन होऊन पाच सहा सात पानावर असतील त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे आपल्याला अजून काडी विरळणी करायची आहे. कारण प्रखर सूर्यप्रकाश, प्रॉपर असा सनलाईट अजूनही आपल्याला भेटत नाही, हवामान ढगाळ आहे. त्यामुळे ज्या बागामध्ये आपल्याला नऊ बाय पाचची बाग असेल त्या ठिकाणी आपण पस्तीस छत्तीस काडी ठेवत असू तर त्या ठिकाणी अजूनही काडी आपल्याला पंचवीस तीस काडीवरती यायचंय. त्याचबरोबर बगलफुटी आपल्याला काढून घ्यायचंय. ज्या ठिकाणी आपल्याला जास्त गर्दी वाढते त्या ठिकाणी तळातले दोन तीन पानं देखील कमी करून घ्यायचे आहे. त्यामुळे का पुन्हा एकदा काडी विरळणी एक हक्काची किंवा एक्स्ट्रा काडी विरळणी करून घेणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. जेवढं शक्य असेल त्या ठिकाणी बगलफुटी कमी करणं, काड्या कमी करणं हे अतिशय महत्वाचं आहे. कारण जरी मंद डीम लाईट असेल, सूर्यप्रकाशाचा कमी लाईट असेल, कमी सूर्यप्रकाश मिळत असेल तरी तो प्रॉपर प्रत्येक पानाला, प्रत्येक डोळाला आपल्याला मिळायला पाहिजे. मित्रांनो, कुठेतरी आपण वाचलंय ना, जिंदगी लंबी नाही अच्छी होनी चाहिए, त्याप्रमाणे आपल्याला काडी खूप मोठी नको. आता सहा अधिक आठ अधिक चार पाच पानं किंवा आपण म्हणतो पंधरा वीस पानाची काडी पाहिजे. हा फॉर्म्युला ह्या वर्षी आपल्याला विसरायचंय. थोडी कमी काडी असली, छोटी काडी असली, परंतु कशा पद्धतीने तिची मॅच्युरिटी येईल, कशी काडी लवकरात लवकर पक्व होईल, ह्या गोष्टीकडे बघणं अतिशय अतिशय महत्वाचे आहे. मित्रांनो, दोन हजारच्या आसपास ज्यावेळेस शेततळ्यांची फॅसिलिटी बऱ्याच ठिकाणी नव्हती आणि संपूर्ण शेती ही विहिरीवरती आणि पावसावरती अवलंबून होती, त्यावेळेस आम्ही बऱ्याच बागा चांदवड तालुक्यात बघितलेल्या आहे की शेततळ नसल्यामुळं ते शेतकरी लवकर जानेवारी फेब्रुवारीमध्ये माल खाली करायचे, खरड छाटणी करायचे आणि एक दोन इरिगेशन, तीन इरिगेशन किंवा फक्त काड्या फुटून यायच्या. पाच सहा पानावरती काडी आल्यानंतर ती काडी डायरेक्ट स्टॉप व्हायची आणि त्याच्यानंतर पुन्हा जून जुलै पाऊस झाल्यानंतर त्या काडीला चार पाच सहा डोळे मॅच्युअर झालेल्या काडीला पुन्हा नवीन फूट फुटून घ्यायचे आणि तिथं थोडंसं स्टोरेज व्हायचं. परंतु ह्या जी पाच सहा पानाची काडी असायची पहिली तळातली मॅच्युअर झालेली, त्या काडीला हमखास असे घड यायचे. त्यावरून मी तुम्हाला सांगतो की आपल्याला अगदी सहा अधिक आठ अधिक दहा किंवा पंधरा वीस पानाची काडी पाहिजे असं नाही. आपल्याला काडी छोटी जरी असली परंतु तिच्यामध्ये चांगली सूक्ष्म घडनिर्मिती झाली पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला करायचं आहे. मी मागेच म्हटलो की मागच्या वर्षीच्या जूनच्या पावसामुळे पंचवीस टक्के बागा उभ्या होत्या. ह्या वर्षी आपल्याला अजूनही वाईट परिस्थिती दिसू शकते, परंतु चांगलं काय की आपल्याला आहे त्या ठिकाणी आहे ती काडीचं प्रॉपर नियोजन करणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे काडी विरळणी करून अजून काडी आपली पंचवीस तीस काड्यावरती नक्की या. काडी खूप मोठी पंधरा वीस पानाची पाहिजे असं न करता सहा अधिक सहा पानावरती स्टॉप घेतला तरी चालेल. जेवढं शक्य तुम्ही काडी लवकर स्टॉप करा. ज्या उशिरा छाटलेल्या बाग आहे त्या ठिकाणी शक्यतो सहा अधिक सहा एवढ्याच पानावरती ती गाडी स्टॉप करा, कारण जेणेकरून आपल्याला पावसाळी वातावरणामध्ये जास्त बुरशीनाशकांचे स्प्रे घ्यावा लागणार नाही, पानं लवकर मॅच्युअर होतील, कवळे पानं आपल्याकडे जास्त राहणार नाही. त्यामुळे तिथे आपण जर त्या पानांना चांगलं कव्हरेज करून घेतलं, चांगला सिस्टमिक औषध असतील, कवच कॉपर असतील किंवा Boardo स्प्रेनं आपण सहा अधिक सहा पानाची काडी, अतिशय महत्वाचा मुद्दा, सहा अधिक सहा पानाची काडी ही उशिरा छाटलेल्या बागामध्ये तयार करून घ्या, स्टॉप करून घ्या. अतिशय महत्वाचं नियोजन आहे हे. सहा अधिक सहा पानाची काडी उशिरा खरड छाटणी झालेल्या बागामध्ये करून घेणं हा एक मंत्र, एक तंत्र मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याचबरोबर काडी विरळणी, ज्या ठिकाणी तीस पस्तीस काडी होती त्या ठिकाणी पंचवीस काडी, हे जर केलं तर आपण अर्धी लढाई जिंकलं असं होईल, कारण काडी लवकर मॅच्युअर होईल. काडीवरती पुढे जाऊन पुढच्या पंधरा जर पाऊस सलग लागला, पाऊस जर उघडीप दिली तर सोन्याहून पिवळं, पण जर पाऊस जर कंटिन्यू लागून राहिला तरी सहा अधिक सहा पानांची काडी करून आपण अशाही अडचणीवरती मात करून रोगाची जी भीती आहे, डावणी करप्याची भीती, ती आपण पन्नास साठ टक्के थांबू शकतो. त्याचबरोबर काडी मॅच्युरिटीला चालना देऊ शकतो आणि त्यामुळे सूक्ष्म घट निर्मितीला देखील चालना देऊ शकतो. तर ही अतिशय महत्वाची टिप्स आहे. सहा अधिक सहा पानाची काडी तयार करा. उशिरा छाटलेल्या बागामध्ये सहा अधिक सहा पानाची काडी तयार करा. ही अतिशय अतिशय महत्वाची टिप्स आज मी Grape Master तर्फे तुम्हाला देत आहे. त्याचबरोबर बगलफुटी काढून घ्या. त्याचबरोबर नवीन शेंडे असतील ते तुम्हाला काढून घ्यायचे किंवा स्टॉप करायचे. सर्व डोळ्यावरती सूर्यप्रकाश, पानावरती सूर्यप्रकाश कसा पडेल ते बघायचंय. त्याचबरोबर वापसा आली असेल तर त्या ठिकाणी गल्लीच्या मधोमध नांगर तास टाकून घ्यायचंय, त्यामुळे अजून चांगली वापसा यायला मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या पानावरती एक पोटॅशियम शोनाईट चारशे ग्रॅम, इथेल पन्नास ते साठ एम एल आणि टिल्ट तीस ते चाळीस एम एल असा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर चांगली सूक्ष्म घटनिर्मितीला चालना देण्यासाठी मी कालच दोन टिप्स तुम्हाला दिल्या होत्या, पण पुन्हा एकदा सांगतो की सीपीपीयू, युरियासिल, सिक्स बी आणि त्याच्यामध्ये कॉम्बी अप असा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकता. त्याला जोडी तुम्ही बाविस्टीन देखील घेऊ शकता. हे दोन स्प्रे अतिशय अतिशय महत्वाचे. त्याचबरोबर ड्रिपनं तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट अधिक एसओपी ड्रिपनं तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर फर्टिस दोन किलो, मिंगल दोन किलो तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, मेच्या पावसामध्ये, धोधो पावसामध्ये जमिनीत असणारं अवेलेबल स्वरूपातील न्यूट्रिशन हे नदी नाल्यांना मिळून गेलंय. त्याचबरोबर पानावाट्यात सुद्धा न्यूट्रिएंटचा लॉस होतो, मॅग्नेशियम पोटॅशची कमतरता जाणवते आणि त्या ठिकाणी आपल्याला phosphoric S O P, phosphoric M O P, magnesium हे देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फर्टिस आणि मिंगल देणं तितकंच महत्वाचं आहे. फक्त आता इतके दिवस आपण डावणी, करपा याच्याकडे लक्ष दिलं, परंतु आता घड निर्मिती आणि त्याचबरोबर nutrient Manegment हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. त्याचबरोबर रेडीमेड फूड म्हणून आपला कॉम्बिएफ दोनशे ग्रॅम अधिक अल्गामिट चारशे एम एल असा एक डोस अतिशय अतिशय चांगलं काम करणार आहे. बरेच शेतकरी म्हणतात की सूक्ष्म घड निर्मितीसाठी केव्हापर्यंत स्प्रे घ्यायचे. पूर्वी आपण चाळीस ते साठ दिवस हे सूक्ष्म घड निर्मितीसाठी अतिशय महत्वाचे असं आपण म्हणत होतो, परंतु आता मात्र सगळंच डिस्टर्ब झालेलं आहे. त्यामुळे चाळीस ते साठ ह्या विंडोमध्ये आपण काम करत होतो, आता ते चाळीस ते ऐंशी किंवा नव्वद दिवस किंवा काही काही ठिकाणी आपले शंभर दिवस झाले असतील तरी सूक्ष्म घड निर्मितीचे स्प्रे म्हणजे युरेसिल असतील, इथेल असतील, सिक्स बी असेल, सीपीयू असेल, झिंक बोरॉन असतील, कॉम्बिएफ असेल, अल्गामिट्स असेल किंवा काही मंडळी कल्टार मारताय, कल्टार एखादा स्प्रे किंवा लिओशिनचे स्प्रे असतील लोकल बागेसाठी, हे स्प्रे तुम्ही साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर दिवसापर्यंत देखील आपल्याला घ्यायचे. दरवर्षी आपण दोन युरिया सेल्स घेत होतो, या वर्षी तुम्ही तीन ते चार स्प्रे घेऊ शकता. शिप्पी आपण कधी घ्यायचो कधी नाही घ्यायचो, त्याचे पण दोन दोन तीन तीन स्प्रे घ्यायचे. त्यामुळे आपल्याला काम पूर्वी खरड छाटणी म्हणजे सबकन झाली, टॉपिंग झाली का काम संपलं असं होतं, परंतु आता मात्र आपल्याला शंभर दिवसापर्यंत लगे रहो मुन्ना भाई अशा पद्धतीनं काम करायचे. गोडीबार छाटणीसाठी ज्या पद्धतीने आपण छाटणी केल्यापासून तर पन्नास पंचावन्न दिवसापर्यंत ज्या पद्धतीनं किंवा डिपिंग पर्यंत सत्तर ऐंशी दिवसापर्यंत ज्या पद्धतीने काम करायचो त्या पद्धतीनेच काम आपल्याला आता मात्र खरड छाटणीसाठी छाटणीपासून तर शंभर दिवस हे काम करायचंच आहे. आपल्याला तीन महिने काम करायचंय असं गृहीत धरून एक्स्ट्राचे स्प्रे आपल्याला घेणं अत्यंत महत्वाचं आहे. काडी विरळणी करा, काडी कमी करा, काडी छोटी सहा अधिक सहा पानाची काडी करा. हाच तंत्र आणि मंत्र मी आज तुम्हाला देतोय आणि तुम्ही त्यानुसार नक्कीच उशिरा छाटलेले शेतकरी ह्या पद्धतीने काडी तयार करतील. आर्ली छाटलेले लोक सहा अधिक आठ अधिक चार पानं अशा पद्धतीची काडी तयार करतील, मास्टर काडी तयार करतील आणि नक्कीच सूक्ष्म घटनेला एक पॉझिटिव्ह वातावरण तयार करून सूक्ष्म घटनेला आपण चालना देऊया आणि घाबरून न जाता शांत डोक्यानं पूर्ण प्रयत्नानिशी आपल्याला काम करून ह्या वर्षी सुद्धा आपल्याला द्राक्ष बागायतीमध्ये विजय मिळवूया. आणि मित्रांनो, Grape Master ॲप तुमच्यासाठी संपूर्णपणे फ्री आहे, त्याचा तुम्ही वापर करा. तुमच्या बागेतील पानांचे फोटो, काडीचे फोटो आम्हाला नक्की पाठवा आणि घाबरून न जाता ह्या अशा आणीबाणीच्या काळात लढा द्यायचा आहे आणि विजय मिळवायचा आहे. धन्यवाद.